नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्याचे राजकीय वार्तापत्र आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विधानसभा निवडणुकीला जवळपास सहा महिने पूर्ण झाल्यानंतर फलटण तालुक्यातील राजकीय वातावरण सध्या तरी आता जैसे थे झालेले आहे. खरं तर विधानसभेच्या निवडणुकीनंतर या पुढच्या निवडणुका लागणार असे शक्यता वाटत होती. यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत्या, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या सर्वोच्च न्यायालयामध्ये अडकल्यामुळे यानंतर दुसरी निवडणूक असलेली फलटण येथील श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होईल अशी शक्यता फलटण तालुक्यात वाटत असतानाच याही फलटण तालुक्याची निवडणूक ही आता मुंबई उच्च न्यायालयामध्ये अडकलेली आहे. या कारखान्याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हे तारीख पे तारीख सुरू आहे. यामुळेच एकंदरीत फलटण तालुक्याचे सध्या राजकीय वातावरण तसं पाहिलं तर शांतच आहे. यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा घटक की बावीस ग्रामपंचायतींच्या निवडणुका या गेल्या काही दिवसांपूर्वी होणं अपेक्षित होतं. गेल्या महिना दोन महिन्यापूर्वी म्हणजेच जानेवारी महिन्यामध्ये होणं अपेक्षित होतं, मात्र या निवडणुकाही अगदी पुढे ढकलल्या गेल्या आणि अद्यापही या निवडणुकांच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. त्या एकंदरीतच तीस वर्षानंतर सत्तांतर झाल्यानंतर फलटण तालुक्यामध्ये विरोधी गट आक्रमक बनला आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर राजे गट सलग तीस वर्ष फलटण तालुक्याच्या राजकारणाच्या सत्तेमध्ये होता आणि सहा महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र राजे गटाच्या विधानसभेच्या उमेदवाराला या ठिकाणी पराभव झाला होता. सध्याच्या घडीला जर फलटण तालुक्याचा विचार केला तर सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे ते श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीकडे. या निवडणुकीकडे सत्ताधारी राजे गटाने जोरदार तयारी केली होती. निवडणुकीला सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे यांनी अगदी थेट निवडणुकीचे खर्च असलेली रक्कमही या ठिकाणी शासनाकडे भरली होती. मात्र विरोधकांनी या ठिकाणी प्रशासक आणल्यामुळे आणि यानंतरच्या कायच्या घडामोडी घेऊन श्रीराम कारखान्याची निवडणूक अगदी उच्च न्यायालयामध्ये गेली. यामुळे सध्या तरी एप्रिल रोजी ही सुनावणी झाली. यामध्ये आठ एप्रिल ही पुढील तारीख या ठिकाणी मिळालेली आहे. यामुळे आता पुन्हा एकदा आठ एप आठ मे रोजी ही सुनावणी संपन्न होणार आहे. या अगोदर दो दोन मे रोजी ही सुनावणी होती. आता आठ एप्रिलच्या सुनावणी आठ मेच्या सुनावणीमध्ये नेमकं काय होतंय याकडे तमाम ल फलटण तालुक्याचं लक्ष लागून राहिलं आहे. दुसरीकडे बावीस ग्रामपंचायतींची आरक्षण जाहीर होऊन तब्बल तीन चार महिने झाले आणि आता या बावीस ग्रामपंचायतींच्या निवडणुका या आगामी महिन्यामध्ये होणार का याकडेही लक्ष लागून राहिले आहे. त्या दृष्टिकोनातून मोर्चे बांधणी गावागावामध्ये सुरू झालेले आहे. याचाच एक भाग म्हणून गोखळी तालुका फलटण या गावामध्ये राजे गटाचे इच्छुक उमेदवार नंदकुमार गावडे उर्फ नंदू मामा यांनी महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीमध्ये शेतकरी मेळावा घेतला होता. या शेतकरी मेळाव्याला मोठ्या संख्येनं या ठिकाणी ग्रामस्थ, कार्यकर्ते, महिला उपस्थित होत्या. दुसरीकडे माजी खासदार लक्ष माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पत्नी आणि सातारा जिल्हा नियोजन मंडळाच्या माजी सदस्या ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर यांनी फलटण तालुक्यातील वेगवेगळ्या गावांमध्ये वेगवेगळ्या विकास कामांच्या भूमिपूजनाचं गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी शुभारंभ केलेला आहे. दररोजच वेगवेगळ्या गावामध्ये काही रस्त्यांची कामे असतील, त्याचबरोबर काही इतर विकास कामे असतील, यांचीही विकास कामांचे भूमिपूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. दुसरीकडे फलटण कोरेगावचे आमदार सचिन पाटील यांनीही आता आपले काम या ठिकाणी जोमाने सुरू केलेले आहे. लोकांच्या अडीअडचणी असतील, वेगवेगळी लोकांच्या कामासाठी लागणारी पत्र असतील, त्याचबरोबर दररोज दररोज येणाऱ्या लोकांना या ठिकाणी आपल्या ऑफिसमध्ये त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यावरती ते त्यांना कुठल्या अधिकाऱ्यांना फोन असेल तसेच विविध कामांसाठी ते मदत करत आहेत. विकास कामांच्या उद्घाटनातही आमदार सचिन पाटील सहभागी होत आहेत. दुसरीकडे राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री आमदार माजी आमदार महादेवराव जानकर यांचा वाढदिवस सत्तावन्न हजार रुपयाचा नोटांचा हार घालून नुकताच राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांनी वडजल येथील हॉटेल धनगरवाडा या ठिकाणी साजरा केलेला आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची रॅली नुकतीच फलटण तालुक्यामधून येऊन गेली आहे. चौंडी ते दिल्ली अशी रॅली राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने काढण्यात आलेली आहे. दुसरीकडे राजे गटाचे ज्येष्ठ नेते श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर जे सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहिले आहेत, त्यांनी पुन्हा एकदा जोमाने कामाला प्रारंभ केला असून दिवसभरामध्ये असलेले आपल्या वेगवेगळ्या कार्यकर्त्याचे असतील, वेगवेगळ्या गावागावातील कार्यकर्त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचा पुन्हा एकदा सुरू केलेला आहे. यामध्ये लग्न सोहळा असेल, त्याचबरोबर कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी असतील, कार्यकर्त्यांचा मेळावा असेल, या अनुषंगाने भेटीगाठीवरती त्यांनी भर दिलेला आहे. एकंदरीत त्यांच्या मध्ये सहभागी होऊन पुन्हा एकदा जोमाने श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी आपल्या दररोज दैनंदिन कामाला जोमाने सुरुवात केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर यांनीही फलटण तालुक्यामध्ये आता चांगला संपर्क वाढवलेला आहे.
पक्ष संघटन मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून फलटण येथे नुकतंच त्यांनी डी एड कॉलेज चौक या ठिकाणी पदाधिकाऱ्यांचा नियुक्तीचा बैठक या ठिकाणी घेतली होती. त्याबरोबरच ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील यांनीही नुकतेच आपल्या हॉटेलचे नूतनीकरण या ठिकाणी केलेले आहे. त्या नूतनीकरणाच्या कार्यक्रमाला ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना या ठिकाणी निमंत्रित केलं होतं. तर याबरोबरच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील यांनाही या ठिकाणी निमंत्रित करून धूमधडाक्यामध्ये पुन्हा एकदा हॉटेल निसर्ग नव्याने या ठिकाणी त्यामध्ये उद्घाटन या ठिकाणी घेतलेले आहे. याबरोबरच मान खटावचे आमदार आणि विद्यमान ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, त्याचबरोबर फलटण येथील दिग्गज नेते महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या दोघांमधील शाब्दिक युद्ध गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. ते पुन्हा एकदा या ठिकाणी याही कालावधीमध्ये सुरू आहे. नुकतेच आजच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी काही माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे की मंत्री जयकुमार गोरे यांच्या बदनामीच्या कटामध्ये फलटणचे जे ज्येष्ठ नेते आहेत महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचाच हात असल्याचं त्यांनी माध्यमांशी बोलताना या ठिकाणी सांगितलं आहे. तर या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना मागच्या चार दिवसापूर्वी म्हणजेच दोन वडूज येथील पोलिसांनी समन्स बजावले होते. मात्र या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी कोणत्याही प्रकारे उपस्थिती दाखवलेली नाहीये. याबरोबरच फलटण तालुक्यातील जे काही शिवसेना असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना याही पक्षांनी आपले कार्य या ठिकाणी वाढवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला आहे. शिवसेना पक्षाकडून युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख पद नुकतेच सचिन चव्हाण जे निंबळक येथील धडाडीचे कार्यकर्ते आहेत आणि ते पाठीमागं शिवसेनेमध्ये होते, त्यांनी नुकताच शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. मंत्री शंभूराज देसाई यांच्या उपस्थितीमध्ये गेल्या महिनाभरापूर्वी त्यांनी प्रवेश केला होता. आता मात्र त्यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभहस्ते नियुक्तीपत्र देऊन युवा सेनेच्या उपजिल्हा प्रमुखपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. याबरोबरच भारतीय जनता पक्षाने नुकतेच आपल्या पदाधिकाऱ्यांचे खांदेपालट केले आहे. मागील चार पाच दिवसापूर्वी फलटण तालुक्यामध्ये आप भारतीय जनता पक्षाने फलटण पूर्व मंडल अध्यक्षपदी लक्ष्मणराव सोनवलकर, पश्चिम मंडल अध्यक्षपदी अमित रणवरे, तर शहर शहर मंडल अध्यक्षपदी बापूराव शिंदे यांच्या या ठिकाणी नियुक्त्या केलेल्या आहेत.
आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत येत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.